तुम्ही पंजाबमध्ये बिघडलं म्हणताय, पंजाबचं हे झालं, तर तुम्ही ते पंजाब घडवण्यासाठी आपला मदत करताल का?
नाही, आता त्यांनी जर मला बोलवलं तिथं बिघडलं आपण म्हणणार नाही, पण ते विकासाचं जे गणित आपलं आहे, कारण का आलं आपल्या हरित क्रांतीमध्ये एक त्रुटी खूप मोठी राहून गेली. कारण दक्षिण भारत जो आहे तो सगळं राईस म्हणजे भातावर होता आणि उत्तर भारत जो होता गहू खायचा. पंजाबमध्ये जेव्हा पाणी आलं आणि गव्हाचं कोठार आणि 72च्या दुष्काळात अख्खा भारताचं पोट पंजाबने भरलं. पण हरित क्रांतीत आम्ही खतं आणि औषधावर कंट्रोल करू शकलो नाही, पेस्टिसाईड, आणि मातीच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं. आणि पहिली बंद बाटली ही गुडगावमध्ये जन्माला आली आणि आज देशात सर्वात ग्राउंड वॉटर क्वालिटी ही पंजाबमध्ये खराब. म्हणून जर त्यांनी तिथं पाणी आणि मातीच्या आरोग्यासाठी बोलावलं तर नक्कीच जाईल मी. कारण आता मध्ये अरुणाचलला जाऊन आलो, पेमा खांडू जे एक तरुण मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी सगळे जिल्हा परिषद सदस्य आणि काही गावचे सरपंच बोलवले होते आणि स्वतः साहेब दिवसभर होते आणि त्यांनी स्वतः माझ्याबरोबर सेल्फी घेतला आणि स्वतःच्या त्या ट्विटरवरून फेसबुकवरून कॉमेंट शेअर केला होता. म्हणजे हे आहे ना, शेवटी का आलं, मी सुरुवातीला सांगितलं माझं आता नगरमध्ये शिकत होतो त्यावेळेला आमचा मित्र अंबरीश पाटील, अंबरीश पाटीलचे वडील म्हणजे प्रांत संघचालक माणिकराव पाटील, भाऊसाहेब फिरोदे आजार शेजारी, आणि अंबरीशच्या घरी मी कायम जायचो. आणि दादा जर बसले त्यांचा संवाद सुरू झाला तर ते आणि खूप वेळा हिवरे बाजारला यायचे, तर तिथे कळाल की राष्ट्रप्रेम शिस्त. दुसरा इब्राहिम हाजी स्टेटचे हे आहेत सय्यद परवेज, का ज्यांचे आजोबा पहिले नगराध्यक्ष नगरचे, पहिला खडकरेसर त्यांचं पेट्रोल पंप इथं आहे पाबाले, आणि तो परवेज आमचा खूप चांगला मित्र, त्यामुळे त्यांच्या सुखादुखात घरात जायचो, त्यामुळे त्यातून बसणं. आणि जमाते इस्लामी यांचे भारतीय आणि राज्याचे अध्यक्ष सचिव येऊन गेले, RPIचे असेल किंवा आता कुठं अनेक सरपंच काम करतात, ते पक्ष कुठला आहे, त्यांचं जात कुठले, यापेक्षा त्यांचा हेतू जर अशुद्ध असेल तर आपण त्यांना मदत केली पाहिजे. ते म्हणून पक्षाच्या पलीकडे कोणी बोलवलं मी 100% जातो.